जी व्यक्त करण्याचा त्यांचा अधिकार आहे तो व्यक्त केला त्यांनी त्याच्यामध्ये एवढा मोठा विषय काय आहे मी त्यांच्या दृष्टीने खूप लहान कार्यकर्ता आहे त्यामुळे मी माझी भूमिका जी आहे ती माझी भूमिका मी पार पाडतोय त्यामुळं जो निर्णय होईल आम्ही बसलोय चर्चा केलेली आहे आणि बहुतांश ठिकाणी आमचं जे आहे ते समन्वयानं मार्ग निघतोय काही ठिकाणचा विषय आहे त्या संदर्भात आम्ही चर्चा करून मार्ग दोन तीन आमदार आणि अध्यक्ष करतील बिलकुल मी आज आतापर्यंत जागा वाटपावर कधी भाष्य केलेलं नाही आज पण मी आपल्याला सांगतो की सगळेच्या सगळे उमेदवार स्थानिक आमदारच ठरवतील आणि शहराच्या जिल्हा अध्यक्षा चौघं मिळूनच ठरवतील त्याच्यामध्ये कुठेही शंका कुशंका घ्यायचं कारण नाही जयकुमार गोरेचा व्यक्तिगत एकही उमेदवार सोलापूरमध्ये नाही त्यामुळे तो तेच ठरवतील शहरामध्ये कुणासोबत करायची आहे जरी प्रस्ताव निवडणुकीचा प्रभारी म्हणून माझ्याकडे आला तरी सुद्धा स्थानिक आमदारांशी चर्चा करूनच त्याचा निर्णय होईल शेजार शेजारच्या मतदारसंघामध्ये डोकवण्याचा प्रकार जास्त होतोय आणि त्याच्यामुळेच ही दुसूट वाढली असं बोललं नाही नक्की थोडासा विषय तो आहे एकमेकाच्या मतदारसंघामध्ये एकमेकाचे कार्यकर्ते आहेत आणि त्या अनुषंगाने एकमेकाच्या मतदारसंघात मागणी आहे मला वाटतं तेच मुख्य कारण आहे ते मुंबईमध्ये जो बैठक झाली त्या बैठकीमध्ये नाराजी लाटीनंतर काय चर्चा झाली आणि मुंबई मंतर काय तोडगा निघाला आज आपल्याकडे आमदार विजय कुमार देशमुख आले त्यात चर्चा काय झाली आमची मतदारसंघाच्या अनुषंगानं महापालिकेच्या उमेदवारांच्या नावासंदर्भात काही चर्चा आमची झाली तर सार्वजनिक करायचा विषय नाही आणि निवडणुकीच्या स्ट्रॅटर्जी संदर्भात युती संदर्भात शहराच्या घडामोडी संदर्भात आमची चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेतनं आम्ही सगळे मिळून बसून निर्णय करू तर जे ज्येष्ठ नेते आहेत वास्तव आमदार आहेत सुभाष बांध सुद्धा ज्येष्ठ नेते आहेत मंत्री आहेत आहेत दोघांची नाराजी उघडपणे जाहीर होण्या इतपत नक्की पालकमंत्री म्हणून कशा पद्धतीने आपल्याला एक सांगायचं की भारतीय जनता पक्ष सोलापूर शहरात एवढा मजबूत मला वाटत नाही दुसरा कुठं आहे एवढा एवढी मजबूती पक्षामध्ये आहे कार्यकर्त्यांची संख्या प्रचंड आहे प्रत्येक आमदारांच्या कार्यकर्त्यांची संख्या नगरसेवक व्हायला इच्छुक असणाऱ्या प्रचंड आहे तेव्हा एवढा प्रचंड कार्यकर्ते जेव्हा आहेत एकमेकांसोबत आणि ताकद तेवढी प्रचंड आहे या परिस्थितीत थोडीशी होणार आहे संदर्भात चर्चा होणार थोडी घासाघासी होईल थोडी नाराजी होईल तेव्हा तुम्ही चिंता करू नका अगदी व्यवस्थित मार्ग निघेल आणि आम्ही सगळे बसून योग्य मार्ग काढू मी तुम्हाला पहिल्या दिवशी आठवते की पहिल्या दिवशी सांगितलं की शहराची निवडणूक ही स्थानिक आमदारांच्या नेतृत्वाखाली होईल इथले उमेदवार स्थानिक आमदारच ठरवतील स्थानिक आमचा पक्ष ठरवेल आणि इथल्या निवडणुकीच्या अनुषंगानं जी रणनीती युतीच्या संदर्भात आहे ते तेच निर्णय घेतील या सगळ्यांचा समन्वयक म्हणून काम करण्याची जबाबदारी माझी आहे ती जबाबदारी पार पाडू एक आहे एक आहे आणि जेव्हा मी समन्वयक म्हणून काम करतो तेव्हा माझ्यावर नाराजी व्यक्त करणं याच्यावर दुसऱ्या कोणाव करणार माझ्यावर नाराजी व्यक्त होणार जे काय चांगलं झालं ते आमदारांनी केलं जे काय खराब झालं ते पालकमंत्र्यांनी केलं बाहेरून आलेले लोक आहेत एकालाही तिकीट देणार असं वरिष्ठांनी मला शब्द दिला असं त्यांनी असं होणार आहे का ज्यांना ज्यांना वरिष्ठांशी वरिश्टांस... प्रश्न आणखी त्याला की निष्ठावंत आणि कार्यकर्ता मी तुम्हाला हा या विषयावर बोललो की साठ टक्के निष्ठा मानताय आणि चाळीस टक्के कार्यकर्ते की ते कार्यकर्ते अद्याप पर्यंत पक्षाशी जोडलेले आहेत कसा तुम्ही समेट कसा घाल मी आजही सांगतो बहुतांश कार्यकर्ते जे पक्षासोबत आहेत पक्षाशी एकनिष्ठ आहेत पूर्वीपासून कार्यकर्ते आहेत त्यांनाच तिकीट मिळेल बहुतांश आणि काही काही राजकारणामध्ये काही गोष्टी आपल्याला गणित बसवायला लागतात शेवटी राजकारण आणि युद्ध त्या त्या परिस्थितीमध्ये परिस्थितीनुसार लढलं जातं त्यामुळे काही निर्णय घ्यायला लागतील पण बहुतांश तिकीट बहुतांश उमेदवार हे भारतीय जनता पक्षाचे मूळ कार्यकर्ते असतील आणि निष्ठावन कार्यकर्ते दिवस उरले उद्याचा पुढचे दोन दिवस आम्हाला तीन दिवसात तीन दिवस करावे एवढं काम शिल्लक राहिलेलं नाही आता आमच्याकडं म्हणजे तेवढं कामच शिल्लक राहिलं नाही त्यामुळे बाकीची काम आम्ही ते तीन आम दिवसात की नाही अस्वस्थ आहे ते महायुती म्हणून आपण महायुती म्हणून मी पहिल्या दिवशी पासून सांगितलं भारतीय जनता पक्षाची सगळ्यांना सोबत घेऊन निवडणूक लढण्याची इच्छा आहे आणि तेव्हा आमच्याकडे राष्ट्रवादी अजितदादा गटाचा कधीही प्रस्ताव आमच्याकडे आलेला नाही त्याच्यावर विचार करायचा प्रश्नच उद्भवत नाही आमच्याकडे प्रस्ताव आलेला आहे एकनाथराव शिंदे साहेबांच्या शिवसेनेचा त्या संदर्भात आम्ही आमदारांना आम्ही आता मी विजय मालकाशी चर्चा केली काल सुभाष मालकांशी मनीष होते त्यांच्याशी चर्चा झालेली त्यांनी ज्या जागा मागितलेल्या आहेत त्या आम्हाला देणं शक्य आहे किंवा नाही या संदर्भात आम्ही विचार करतोय त्यांची जी मागणी आहे त्याची आम्ही वरिष्ठ वरिष्ठांना कळवलेली आहे आणि जर त्या अनुषंगानं काही चर्चा सकारात्मक होण्याची परिस्थिती आली नक्की आम्ही तुम्हाला सांगू पण पण आमची पण आमची महायुती करण्याची इच्छा आहे आरपीआयचे काही लोक आहेत आठवले गटाचे त्यांची काय मागणी आहे पण परंतु अ... त्यामध्ये काही गोष्टी आहेत की शेवटी आमचे कार्यकर्ते आहेत त्यांचे कार्यकर्ते आहेत युती करू आम्ही ठीक आहे पण शेवटी ज्या सीटा देऊ त्या सीटा मागत असताना त्या ठिकाणचा आमचा मजबूत उमेदवार जर असेल आणि त्या ठिकाणी जर युतीतला आमचा घटक पक्ष सीट मागत असेल तर ते देणं शक्य आहे का नाही त्या अनुषंगानं फक्त युतीची जागेची चर्चा करून जमणार नाही शेवटी सीट्स कुठल्या कोणाला द्यायचे आहेत आणि त्या ठिकाणी आमचे त्यांचे उमेदवार कोण आहेत हेही बघायला लागेल आणि त्याच्यावर चर्चा पहिली यादी नाही ना एकच यादी येईल आणि सगळी यादी एकत्र येईल फॉर्म्युला चाळीस तीस म्हणजे जागा काँग्रेस लढणार आहे तीस जागा शिवसेना ठाकरे गट आहे वीस जागा राष्ट्रवादी शरद पवार गट आणि सात जागा महापवार आणि मनसे सुद्धा त्यांच्यासोबत गेले त्यामुळे जर का नाही झाली बस आव्हान आमच्यासमोर नाही आव्हान समोर आहे जे जागा वाटून आहेत तेवढे उमेदवार शोधण्याचं आव्हान त्यांच्या समोर आहे ते आव्हान त्यांनी पेरल्यानंतर मग आपण चर्चा करू ज्या त्या विधानसभाच्या मतदारसंघाचा अधिकार ज्या त्या विधानसभेच्या आमदाराला देणार आहे का अशी चर्चा आहे की आता सगळं मिटलं ज्या त्या विधानसभेच्या आमदारांना त्या त्या मतदानाचा अधिकार किंवा त्यांनी शिफारस करते ती नावा पक्ष जाहीर करेल सांगू मी एक मी एक तुम्हाला सांगतो ही निवडणूक भारतीय जनता पक्ष लढतोय आणि आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते आहेत तो जो निर्णय घेतील तो कायम राहील आणि सगळ्या समन्वयन सगळ्या गोष्टीचा मार्ग निघेल एखादा दुसरा विषय राहिला या ठिकाणी मार्ग निघाला नाही तर वरिष्ठ निर्णय घेतील आणि त्याचा मार्ग निघाल शिस्ताईची टोपी तुमच्या डोक्यावर आहे आहे शिस्ताईची टोपी माझ्या डोक्यावर आहे तिरकी आहे की सरळ आहे हा विषय येतो माझ्या डोक्यावरची टोपी अगदी सरळ आहे स्वच्छ आहे पारदर्शी आहे आणि समन्वयान पुढे जाणारे आहे